आधी म्हणाला निवृत्त होणार नाही, आता रोहित शर्मा रिटायरमेंटबद्दल बोलतोय वेगळेच. 2027चा वर्ल्ड कप रोहित शर्मा आणि विराट कोहली खेळतील का? आधी बोलला मी निवृत्त होणार नाही, परंतु रोहित शर्मा आता वेगळेच बोलतोय. तर तो काय बोलतोय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. गेल्या अनेक दिवसापासून भारतीय कर्णधार रोहित शर्माच्या एकदिवसीय निवृत्तीबद्दल अनेक अटकळी बांधली जात होती. रविवारी ICC champion trophy 2025 जिंकल्यानंतर रोहितने निवृत्तीचा अफवांना नकार दिला. मात्र आता हिटमॅन रोहित शर्माबद्दल एक नवीन चर्चा सुरू झाली आहे. 2027मध्ये होणारा एकदिवसीय वर्ल्ड कप खेळेल की नाही, हा प्रश्न त्यांच्या मनात सतत घोळत असतो. हिटमॅनने या प्रश्नावर आपले मत मांडले आहे. रोहित शर्मा म्हणाला की 2027चा वन डे वर्ल्ड कप खेळणार का, हे मी आताच त्याबाबत काहीच सांगू शकत नाही. हिटमॅन म्हणाला की कारण अजून या स्पर्धेला 2 वर्षे आहेत, त्यामुळे मी माझे सर्व पर्याय खुले ठेवले आहेत. शेवटी तो म्हणाला की सध्या मी चांगला खेळतोय, पण पुढे कसा खेळतोय हे नंतर पाहू. आता संघाला माझी साथ आवडते आणि ही चांगली गोष्ट आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतोय मी. भारत विरुद्ध न्यूझीलंडच्या अंतिम सामन्यात रोहितने शानदार कामगिरी केली. रोहितने 83 चेंडू 76 धावा केल्या, त्यात 7 चौकार आणि 3 षटकारांचा समावेश होता. तर रोहित शर्मा निवृत्तीबद्दल, 27 वर्ल्ड कपबद्दल हे बोलला आहे की पुढे गेल्यावर पुढे बघू, आता जे चालू आहे ते बघू, असे रोहित शर्मा बोलला आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रोहित शर्माने 2027चा वर्ल्ड कप खेळावा का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब.